निर्भव नाईक, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा मी सरचिटणीस आहे. आज या ठिकाणी संयुक्त कृती समितीच्या वतीने इथे आक्रोश निदर्शनं झाली, राज्यभरात निदर्शनं सुरू आहे. आमची एकच मागणी आहे संयुक्त कृती समितीच्या वतीने, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे एसटी कामगारांचे पगार वाढ झाली. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबरची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे, आम्ही कुठल्याही अकरावी का पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलत नाही आहोत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दल बोलत नाही आहोत. 6 महिन्याच्या संपामध्ये काही लोकांनी ज्या पद्धतीने भाषा वापरली तशी भाषा आमच्यातला कोणी नेता किंवा पदाधिकारी वापरत नाही आहोत. एक सुसंस्कृत पद्धतीने काम करणारी ही कृती समितीची नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगतो आहोत, आमचं त्यांना सांगणं आहे की 2016ला ज्यावेळेस 7वा वेतन आयोग लागू झाला त्या 7व्या वेतन आयोगाच्या पेक्षा आमच्या कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत ते राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे जे कमी आहेत त्याच्यातली तफावत दूर करा. आता ही जर तफावत तुम्हाला दूर करायची नसेल तर मग नाईलाजाने उद्या आमचे सगळे कर्मचारी राज्यातले जे आहेत ते कुठल्याही कारवाईला घाबरत नाहीत, ते छानपणे उद्या मैदानामध्ये उतरतील आणि मग त्याचे जे परिणाम आहेत ते उद्या राज्य सरकारला भोगावे लागतील. आमची राज्य सरकारला विनंती आहे, सगळी लढाई खुर्चीची चालू आहे, लाडका भाऊ लाडकी बहीण हे सगळे लाडक्या खुर्चीसाठी चाललेली आहे. तुम्हाला खुर्ची हवी आहे, आमची एसटी पण लाडकी करा, एसटीतले कर्मचाऱ्यांची पण लाडका म्हणून तुम्ही स्वीकार करा. एसटीच्या कर्मचाऱ्यांना लाडका म्हणून तुम्हाला पगारवाढ देणं गरजेचं आहे आणि तीही शासकीय कर्मचाऱ्यांच्या एवढी आमची अतिरिक्त मागणी नाही. आम्ही विलिनीकरण बोललो का, आम्ही अमुक बोललो का, तमुक बोललो का? नाही आहे. आम्हाला जे पटतंय तेच आम्ही मागितलेलं आहे, आवास्तव मागणी आम्ही केलेली नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे, आम्ही तुमचे ब्रँड अँबॅसेडर व्हावे असं जर तुम्हाला वाटत असेल, कारण एसटीच्या गाडीतून रोज 65 लाख कर्मचारी प्रवास करतात, या लोकांना शासन चांगलं आहे का वाईट आहे हे सांगण्याची जबाबदारी आमच्या कर्मचाऱ्यांची आहे. आणि मग त्याचे परिणाम तुम्ही सगळ्या ज्या योजना आणल्यात ना त्या सगळ्या योजना एसटीच्याच कर्मचाऱ्यांच्या मार्फत राबवल्या जातात. या आम्ही राबवायच्या की नाही राबवायच्या? तुमचे ब्रँड अँबॅसेडर आम्ही व्हायचं का आघाडीचे आम्ही स्टार प्रचारक व्हायचं, याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावा. संघर्ष अटळ आहे. उद्याची दिवस म्हणजे आजची रात्र आणि उद्याचा दिवस एसटी कामगारांनी डोळ्यात तेल घालून या आंदोलनाला सगळ्यांनी ताकदीनिशी उभं राहायचं आहे. याच्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी कामगारांची फसवणूक केली तशी आम्ही फसवणूक करणारी लोकं नाही आहोत. काही लोकांनी 6 महिने रडवलं आणि काय दिलं?
लोक म्हणतात त्यावेळेला कारवाया झाल्या नाहीत. त्यावेळेला माणुसकीच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने आणि प्रशासनाने कोर्टात आम्ही दिले, कोणावर कारवाई करणार नाही, हजर व्हा. आजही तीच परिस्थिती आहे. कामगारांनी हिंमत दाखवायची आहे आणि उद्या सरकारला हे दाखवून द्यायचं आहे की ST कामगार काय करू शकतो. उद्याच्या निवडणुकीत याचा तुम्हाला फटका बसू शकतो. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा नम्रतेने मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आमचा अंत पाहू नका. ST कामगारांची जी रास्त मागणी आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ, वेतनवाढ, घरभाडे भत्ता, महागाई भत्ता याची जवळजवळ 2100 कोटीची थकबाकी आहे, ती आमची हक्काची आहे. या सगळ्याच गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आम्ही आमच्या निवेदनात, आमच्या मागणीपत्रात दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने आपण आमच्याशी चर्चा करा आणि तातडीने याचा निर्णय करा. अन्यथा उद्या आमचा कामगार जर बाहेर येऊन बसला तर मग त्याला उठवणं सोपं जाणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमच्या लाडक्या भावाची असणार आहे, ज्याचा ऐकून तुम्ही आम्हाला भेट देत नाही आहात. दोन MLC असतील, तो कोणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा वकील असेल, हे तुमचे जे लाडके भाऊ आहेत यांचं ऐकायचं का आमचं ऐकायचं, हे एकदा मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवावं आणि आम्हाला सगळ्या कृती समितीच्या लोकांना सन्मानाने चर्चेला बोलवावं आणि मार्ग काढावा, एवढीच विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.